Details of fees to be paid by under graduate student at the time of admission. Government college नागपूरचं MBBS कॉलेज, तर ते फी स्ट्रक्चर तीन प्रकारचा डीडी ओपन कॅटेगरीसाठी लागतो. पहिला डीडी म्हणजे बँकेमध्ये जाऊन पैसे भरून कॉलेजमध्ये तो डीडी नेऊन द्यायचा असतो. तीन प्रकारचे डीडी असतात. फर्स्ट नंबरचा डीडी आहे एक लाख सव्वीस हजार सातशेचा ओपनसाठी. सेकंड नंबरचा डीडी आहे अकरा हजार नऊशे प्लस पाचशे. असे एकत्रित जर आपण केले तर हे होतात एक लाख एकोणचाळीस हजार शंभर रुपये ओपनसाठी. ओपनसाठी हे फी स्ट्रक्चर झालं जीएमसी नागपूरचं. ईडब्ल्यू एस साठी तीन डीडी, पहिला बासष्ट हजार आठशे पन्नास, दुसरा अकरा नऊशे, तिसरा पाचशे, एकत्रित होतात पंच्याहत्तर हजार दोनशे पन्नास. तुम्ही जर समजा रिझर्व कॅटेगरीमध्ये येत असाल, V J, N T, S T, S C, O B C यामध्ये जर असाल तर एक हजार रुपये प्लस अकरा हजार नऊशे प्लस पाचशे एकत्रित बनतात तेरा हजार चारशे. आता हे फी स्ट्रक्चर ओपन, ईडब्ल्यू एस आणि रिझर्व कॅटेगरीचं झालं. आता बघूया की कॉलेजच्या कट ऑफ बद्दल नेमकं आपल्याला काय सांगता येईल. तर सर्वात कमी जो कट ऑफ दरवर्षी असतो तर ती कॅटेगरी आहे एस टी. फर्स्ट राऊंड मध्ये जो स्कोअर लागला एस टी कॅटेगरीला तर तो होता चारशे तेहतीस मार्क्स नीटचे आणि शेवटच्या राऊंडमध्ये म्हणजे चौथ्या राऊंडमध्ये जो स्कोअर आला तर तो आला चारशे अठ्ठावीस, म्हणजे जवळपास एस टी साठी पाच मार्काचा डिफरन्स कट ऑफ मध्ये आपल्याला दिसून आला जीएमसी नागपूरमध्ये. जर आपण एस सी या कॅटेगरीचा जर विचार केला तर फर्स्ट राऊंडची ऍडमिशन पाचशे सहासष्ट मार्कावर झालेली आहे आणि तोच जर आपण चौथा राऊंड विचारात घेतला शेवटचा तर पाचशे एकसष्ट मार्कावर ऍडमिशन झालेली दिसते, म्हणजे या ठिकाणी सुद्धा पाच मार्काचा फरक पडलेला आहे. आता जर आपण ओबीसी या कॅटेगरीचा जर विचार केला तर ओबीसी मध्ये फर्स्ट राऊंड मध्ये सहाशे तेवीस आणि लास्ट म्हणजे जो चौथा राऊंड आहे तर त्यामध्ये सुद्धा सहाशे तेवीसच, नो चेंज, कोणताही फरक पडलेला नव्हता. कॅटेगरी व्हीजे, व्हीजे साठी जो पहिला राऊंड आहे तर तो क्लोज झाला पाचशे सत्त्याण्णव मार्क्सवर आणि शेवटच्या राऊंडमध्ये सुद्धा कोणताही बदल झालेला नाही, पाचशे सत्त्याण्णव वरच शेवटची ऍडमिशन आहे व्हीजे साठी. आता आपण विचार करूया एन टी बी या कॅटेगरीचा. एन टी बी मध्ये फर्स्ट राऊंडची ऍडमिशन आहे पाचशे त्र्याहत्तर मार्कावर आणि शेवटी ही ऍडमिशन आहे पाचशे बासष्ट वर. या ठिकाणी चांगला डिफरन्स आपल्याला दिसून येतोय. कॅटेगरी आहे एन टी बी. आता एन टी सी मध्ये नो चेंज आहे, फर्स्ट राऊंड सहाशे, लास्ट राऊंड म्हणजे चौथा राऊंड सुद्धा सहाशेच. जर समजा आपण एन टी डी चा विचार केला, एन टी डी मध्ये जे पण स्टुडंट येतात पहिल्या राऊंडमध्ये सहाशे सव्वीस वर क्लोज झालेला आहे Gmc Nagpur government medical college सहाशे सव्वीस नीटचा स्कोअर आणि जो शेवटचा राऊंड आहे that is a fourth round तर हे पाच मार्कांना कमी आलेलं होतं, सहाशे एकवीस वर क्लोज झालेली ऍडमिशन शेवटच्या राऊंडची. आता जर आपण ईडब्ल्यू एस चा विचार केला, ईडब्ल्यू एस चं फी स्ट्रक्चर सुद्धा आपण बघितलं. ईडब्ल्यू एस चं फी स्ट्रक्चर आहे पंच्याहत्तर हजार दोनशे पन्नास.
फर्स्ट राऊंडची ऍडमिशन आहे सहाशे सव्वीस स्कोअरवर आणि लास्ट राऊंडची ऍडमिशन आहे सहाशे एकवीस वर, म्हणजे चार मार्काचा फरक ईडब्ल्यू एस मध्ये दिसून आला दोन हजार तेवीसच्या काउन्सिलिंग मध्ये. ओपन साठी फर्स्ट राऊंड मध्ये जो स्कोअर लागला तर तो आहे सहाशे पस्तीस आणि सगळ्यात शेवटी जो राऊंड आहे चौथा, आठ मार्कानं ओपनचा कट ऑफ कमी झाला, सहाशे सत्तावीस वर विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळाली. नीटचा स्कोअर सहाशे प्लस आपल्याला दिसून येतोय जीएमसी नागपूरमध्ये. एस सी आणि एस टी या दोन कॅटेगरी जर सोडल्या तर इतर सर्वांना सहाशे प्लस स्कोअर असायला पाहिजे. दोन हजार चोवीस मध्ये जर तुम्हाला जीएमसी नागपूरमध्ये ऍडमिशन करायचे असेल आणि तुम्ही O B C, V J, N T, E W S open मध्ये जर येत असाल तर सहाशे प्लस मित्रांनो तुमचा स्कोअर यायला पाहिजे. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.